हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. चला भावा बहिणींना, आज सकाळ सकाळ निघालोय. ह्या का कुठं निघालोय? दवाखान्यात चाललोय. दवाखान्यात
दवाखान्यात निघालो.
काय माझी तब्येत जरा ज्यादा बिघडली हो भावा बहिणींनो, काय सांगायचं. ह्यानी लय वैतागून जीव सोडलाय माझा. काय ती आई आईला दवाखान्यात नेलती ना मी राहुरीला, तिकडं दवाखान्यात चालली मी आता. हे काय आईची पण गोळ्या औषधं आता ती खात नाही, तिचं ती डोक्याचं ऑपरेशन झालं त्याच्यामुळं ही पण गोळ्या औषधं देऊन बघती मला भेटतात का ह्याच्या गोळ्या औषधं. आता माझं पण महिना होऊन गेला, लेट झालं, लेट झाला ना दवाखाना भरपूरच. आणि माझ्या पण गोळ्या औषधाचं टायमिंग फेमिंग सगळं हुकल्या गेलं, त्याच्यामुळं माझी तब्येत बिघडली आणि भरपूर त्रास होतोय मला. चार आठ दिवस झालं तरी तसा सहन करते. पण तुमच्या दाजींना म्हणलं हाय सुट्टी, आता मार्च एंडमुळं काय झालंय तुमच्या दाजींचं जरा काम स्टॉप आहे ना चार पाच दिवस. मग म्हणलं चला हाय तर दाजी तुमचं घरी, तर दवाखान्यातून जाऊन यावं. माझी एकटीची गाडी चालवून तिथपर्यंत जाण्याची कॅपॅसिटी नाही, दाजी असल्यावर बरं असतं जरा. भरपूर लांब आहे ना, आईला दवाखान्यात नेलतं ना त्याच्या बी पुढं आहे ते दवाखाना. तर का कालच नियोजन झालं, पण परत म्हणलं आज आमुष्या, आमुष्यामुळं पण जरा नको वाटत होतं. पण परत कॅलेंडरमध्ये बघितलं तर संध्याकाळी आहे आमुष्या, परवा दिवशी आहे पूर्ण आमुष्या. त्याच्यामुळं मग म्हणलं चला संध्याकाळी आमुष्या लागायची, जाऊन यावं दवाखान्यातून एकदा जाऊन आलं म्हणजे बरं वाटत जरा. आणि ती डॉक्टरांनी दिलेलं तेल ही होतं मालिश करायचं, ती तेल ही संपलंय ना, मग रात्रीची अशी झोप ही यायला जरा त्रास होतो, येत नाही झोप पटकीनं. काय सांगायचं आहे ते बरं आहे. नवरत्न तेल लावते. अयो हे काय ह्या माननी ह्याने चहा तर मी पियतच नाही, पण आता आणलाय पिऊन चहा. हे काय आईची गोळ्या औषध घेऊन चालली आता मी. ह्याच्यावर तिने काय खाल्ली पंधरा दिवसाची आणि काय बाकी होती ती काय हीच केली नाही. तर म्हणलं चला ह्याच्यावर आपल्याला गोळ्या औषधं बघू डॉक्टरांनी दिली तर. आता तिची फाईल पण आहेत ना, दोन फाईली, ही काय एक तिची आहे आणि एक ही माझी आहे.
थेरपी आहेत ना महिन्याची महिन्याला, पण आता माझा महिना ही होऊन गेला बारा तारखेला. आज तारीख किती, किती दिवस लेट झालं. पण चला उशिरा का होईना, आता अडचणी असल्यावर काय होतं, एवढं तेवढं उशीर फिशीर काय करता. होय, अडचणी असल्यावर काय करायचं भावा बहिणींना. बायडा आत्या निघाली कुठं तरी, ती कुस्ती खेळायला चालली काय, प्रॅक्टिस करायला चालली कुस्ती खेळायला.
हा
ती आता आमची जत्रा आली ना जवळ.
गेल्या फोन करशील
हो हो करेन की. विमान पाठवून देणार का मला तो?
बा बा बहीण म्हणा बाळाचं म्हणजे आम्हाला फोन करा.
पिनाच्या
आ
बा बहीण म्हणा बाळाचं म्हणजे आम्हाला फोन करा.
बर बर. भावा बहिणीनं बायडा आत्या म्हणते हा का आता हिजा हिजा बी पाचचा ठोकळा अजून नाचतोय पोटातच, अजून काय पडला नाही भावा बहिणीनं. आज निघाली शाळेत पोरगी, आज तिच्या शाळेतलं गॅदरिंग हाय, ती एक वायलं टेन्शन. आता काय सांगायचंय हाय ते बरं आहे, जीवाला एक घोर आहे का. आईचं टेन्शन तिकडं वाहिलीच. तरी रात्री बी तिला भरपूर असं समजून सांगितलंय, रडत जाऊ नको काय नको म्हणून. आता रात्री काल ही आईचा रिपोर्टच होतं ना, रिपोर्ट ती गाठ चेक कराय पाठवल्यानंतर जो रिपोर्ट होता तो रिपोर्ट मी रात्री राजूला पाठवायला लावला होता, तो रिपोर्ट मी वाचला. बरं झालं ग काढलं वायडा त्या, काढ काढ लय वैतागून ती ध्यानच राहत नव्हतं त्याचं काढायचं.
पाण्याची बाटली भरली का?
बिलायच लांब टाकी टोचल पाया फियात कोणाच्या. हा बरं झालं तेवढं ओढलं थोडा.
लक्षात झेंडू आला आता नाही होता म्हणून
हा चांगलं टावटावलं होतं पाण्याने.
बघा आता.
आता ह्या पुरीचं शाळेत गॅदरिंग आहे, तिला लांबलच की इनी लागती. दोन चार दिवस झालं महाग लागली, काय सांगायचं हाय ती बरं आहे. शाळेत गॅदरिंग तरी म्या काय आणलं नाही. एक तर वैतागून गेलंय दवाखान्यात करू करू माणूस, आणि त्याच्यात ह्यांचं ही आणा ती आणा ती आणा, काय म्हण लागत नाही भावा बहिणीनं. खाण्यापिण्यापासून ती पार दवाखान्यापासून ती पार लेण्या नेसण्यापासून बघायचं, वैतागून गेला राव जीव. असलं असतं वय कुठं, असं वाटायला लागलंय जीवन नसलेलं बरं. हे इतका वैतागल्यावानी झाला जीव, काय सांगायचंय. लोक आता हे फायली घेतले ते बॅग मध्येच ठेवते फायली. आता दिले सकाळ सकाळ पियापाशी दिल्यात पाचशे रुपये, म्हणलं तिला काय आणायचं ती आण. आता मी पिया जाईल ना आता तासाला, तिचं तास चालू आहेत ना कॉम्प्युटरचं तास.
दोनच घोट चहा पिणार आहे मी. दरी चहा नाही म्हणून नाही म्हणून दोन घोट पिते आपले. ही ही आणि फुलपत्रा दुसरं. एक तर चहा डॉक्टरांनी बंदच करायला लावलेला आहे, चहा ही पित नाही. चहा बी दुसरी आहे आपल्याला का येतील तर येईल की पोरी तवर. हा
आम्ही दुपारीच येतो.
दोघींकडे दोन चार घेऊन जा.
हा
तुम्हाला किती उशीर लागल यायला?
आम्हाला चार वाजता पाच वाजता.
आता आम्हाला ये काय ती जवळ आहे वे तवा बरंच टाइम लागल. धर पटकीने चल दोन घोट पिऊन जाऊ.
येताना हळून या, जाताना पण हळूनच जावा.
दादा चाय ए दादा चाय कामाला जायची काय? ए ध्यान राहू दे काय, मी चालली दवाखान्यात. हो राहुरीला. अयो चला भावा बहिणीनं निघतो आता, तरी उशीर झाला निघायला.
पप्पा आधी आम्हाला सोडून येता का?
नाही तुम्ही आता पाय पाय जावा.
बरं या गाडी सोडून या ना, ही अलीकडे सोडून या.
नाही नाही ग- म्हणजे ऊन होतंय. अरे तू जाऊन दे ना त्यांना, काय याचे दिवस काय फरक पडतोय नेमकं? उशीर होतो तिथं नेमका जायला उन्हात अनाचं
लांब आहे व शाळा, उशीर होईल त्यांना.
काय नाही राहून दे. आता नाही त्यावेळेस मी तिकडे जरा असल्यावर मग.
बरं त्या दादाच्या वडिलांना सांगा तुमच्या गाडीवर सोडून यायला.
अय भगवंताजी, भगवंताजी, काय लवकर या गाडीवर सोडून ये म्हणा त्याला.
पुरीला
हा पोरींना शाळेत सोडून ये गाडी.
या लाईटी फिटी बंद करते आणि गिजर फिजर चालू नका ठेवू, दरवाजे ही नीट लावा.
चावी दे ना माझ्याकडे.
झालं.
हम्म चला निघालो.
अरे मग दुसरं
त्यांनी परत कवटी आणून ठेवली अव ती कवटी आणून ठेवली ना परत.
हा थोडी.
ठीक आहे, तिथं टाकून दिलेली कवटी आणून ठेवली त्यांनी परत. चला बाबा बहिणीनं निघाली आता. पिया ते कपडे फिपडे पडलेले गोळा कर. आमचा एरिया आहे आम्हाला कसा आहे पाठीमागचं मंदिर पाठीमागचा डोंगर आहे, पाठीमागचं मंदिर. पेट्रोल टाकलं भावा बहिणीनं पंपावर, हो का निघाल्यात. <laughs> हे पंप आहे, हे काय पेट्रोल पंप. आता म्हणजे कसं जाऊस तर आपलं गाडीला पेट्रोल असलं म्हणजे कुठं थांबाय नको काय नको. गार लागत होतं, सुटेर बी आणायचं ध्यान नाही बघा. हे काय इथं पंप दिसतोय का?
आता काय रे स्वेटर
अहो असं गार लागत होतं की येताना थंड.
तेवढ्या पुरतं गार लागतं, आता काय गार लागत दिवसभर. आता उन्हात थांबूस वाटायचं नाही एवढं गार, आपलं ऊन कडक.
हा पण ऊन लय, उन्हाच्या आधी खरं म्हणलं तर जाया पाहिजे होतं, पण काय उरकता करता ह्यो टाइम होतोय.